नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आंतरजिल्हा बदलीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि सगळ्या शिक्षकांना मेल आलेले आहेत. ही आपल्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे ज्या शिक्षकांची बदली झाली त्यापेक्षा अयोग्यताधारकांना जास्त आनंद झालेला आहे आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त आनंद मला झालेला आहे, कारण येत्या 5 तारखेपर्यंत आपल्याला आपले प्राधान्यक्रम हे नक्कीच देता येतील. हे एक 100% मत आहे माझं की 5 तारखेपर्यंत आपल्याला जाहिराती बघायला मिळतील आणि आंतरजिल्हा बदली आचारसंहितेच्या आधी आपल्याला याद्या बघायला मिळतील हे 100% खरं आहे. कारण शासनाला पण शिक्षक भरती करायची आहे आणि जे काही शिक्षक आहेत ते त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात यायचं म्हणतात, त्यांना आपण जोपर्यंत रुजू होत नाही, आपली निवड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांची कार्यमुक्तता तिथून होणार नाही. त्यामुळे शासनाला दोघीकडे बाजूंनी लक्ष घालावं लागेल आणि आपण जो लढा 10 महिन्यापासून देत आहोत की आपला जो काही परीक्षा कधी होते TITची, परीक्षा कधी होते TITची, असं म्हणून आपण डिसेंबर जानेवारीमध्ये आपलं नोटिफिकेशन आलं 31 जानेवारीला. तसंच हा एक 31 जानेवारी 2024ला जर आपल्या याद्या आल्या किंवा आपले नियुक्तीपत्र आले तर किती आनंदाची गोष्ट असेल. मी म्हणते आता आज काय आनंद होत असेल विद्यार्थ्यांना, मी सांगू का, की आज जसं जाहिराती जनरेट झाल्या, प्राधान्यक्रमच जनरेट झाले असं वाटतं आहे. इतका आनंद विद्यार्थ्यांना झालेला आहे. फक्त आंतरजिल्हा बदलीच्या याद्या आणि आंतरजिल्हा बदलीचे मेल बघून आपल्याला असं वाटतं आहे की जाहिराती आल्या. प्रत्येकाचा आनंद हा गगनात मावेना असा झालेला आहे. प्राधान्यक्रम येतील तेव्हा काय होणार आहे? तर 5 वर्षानंतर जी काही शिक्षक भरती होत आहे 5 ते 6 वर्षानंतर, आणि आपल्यासाठी ही एका वर्षानंतर जाहिराती जनरेट होतील 5 ते 6 दिवसात, हा आनंद कुठेतरी अजून एक पाऊल आपण मागे आहोत. आपण प्राधान्यक्रम व्यवस्थित देऊ, नीट अभ्यास करून देऊ आणि नीट विचार करून देऊ, 4 तज्ज्ञ लोकांच्या चार तज्ज्ञ लोकांनी मार्गदर्शन करावं की जे पण काही तज्ज्ञ यूट्यूबर असतील त्यांनी कृपया माझे व्हिडिओ ते बघत असतील तर, माझा हा व्हिडिओ बघत असतील तर 4 ते 5 तज्ज्ञ असे जे काही यूट्यूबर आहेत किंवा जे काही तज्ज्ञ लोक आहेत त्यांनी मार्गदर्शन करावं 2023चे प्राधान्यक्रमांसाठी, की प्राधान्यक्रम ओपनमधून विचार केला जातो की कॅटेगरीमधून विचार केला जातो, याचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. कारण मग जिल्हा निवडला, मग जाहिरातीत 30% जागा या महिलांसाठी आहेत, मग माजी सैनिकसाठी जागा किती, किंवा यामध्ये ओपनमधून निवड होते की कॅटेगरीमधून निवड होते, हे जरा कन्फ्युजन मला वाटतं आहे. तर जे पण काही यूट्यूबर किंवा जे पण काही तज्ज्ञ शिक्षक मला ऐकत असेल त्यांनी नक्कीच मार्गदर्शन करावं. आणि प्राधान्यक्रम देताना पण बरेच असे मार्गदर्शन आपल्याला मिळेल आणि योग्य ते मार्गदर्शन घेतल्यानंतरच प्राधान्यक्रम द्या. त्याआधी तुमचं जे काही कागदपत्र आहे ते रेडी ठेवा आणि विचार करून जिल्हे निवडा. आपली बदली प्रक्रिया पुढे पण आपण आंदोलन वगैरे होऊन ती राबवली जाणार आहे, त्यावर दुमत नाही, पण नोकरी लागणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर आज आनंद प्रत्येकाला असाच आहे की जाहिराती जशा जनरेट झाल्या तसा आनंद आहे. बदली प्रक्रिया पूर्ण झाली. आज 30 डिसेंबर आहे. हे वर्ष आपलं शिक्षक भरतीची वाट बघण्यात गेलं. उद्या वर्षाचा शेवटचा दिवस आहे, सगळ्यांनी तो साजरा करावा आणि नवीन वर्षाची सुरुवात आपल्यासाठी खूप छान होणार आहे. जानेवारीमध्ये आपल्याला जाहिराती बघायला मिळतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.